दरम्यान बैसरन हल्ला प्रकरणी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. बैसरन हल्ल्याचा एनआयए कडून तपास सुरू झालाय. एनआयएच्या तपासात महत्त्वाचा साक्षीदार समोर आलाय. स्थानिक फोटोग्राफरच्या कॅमेऱ्यात हा दहशतवादी हल्ला कैद झालाय. दोन दहशतवादी झाडामागे तर दोन झिपलाईन जवळ लपले होत्याचं समोर आलंय. झाडामागे लपलेले दोन दहशतवादी समोर आले आणि पर्यटकांना त्यांनी घेरलं आणि त्यानंतर झिपलाईनमध्ये लपलेले दहशतवादीही समोर आले, त्यांनीही पर्यटकांना घेरलं. दहशतवादींनी पर्यटकांना कलमा म्हणण्यास भाग पाडलं आणि ज्यांना कलमा म्हणता आला नाही त्यांना तिथे मारण्यात आलंय. या संदर्भातली अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी अमित पांडे यांच्याकडून. अमित, एनआईए के जो चेकिंग चल रही है उसमें बहुत से खुलासे सामने आ रहे हैं, तो इस संदर्भ में क्या और इंफॉर्मेशन है आपके पास?
देखिए, एनआईए ने इस मामले में आज एफआईआर दर्ज की है। कल गृह मंत्रालय ने आदेश दिए थे और अब जैसे ही एनआईए की एफआईआर दर्ज हो चुकी है तो अब इस मामले में जांच भी तेज हो चुकी है। एनआईए ने मौके से सैंपल उठाए हैं और उनको फॉरेंसिक लैब भेजा है। इसके अलावा एनआईए ने सभी चश्मदीद के बयान दर्ज करने भी शुरू कर दिए हैं। यही नहीं, हमले में मारे गए सेनानियों के परिवार के बयान भी दर्ज होंगे और इसके लिए एनआईए ने अपनी अलग अलग टीमों को तैयार करना शुरू कर दिया है। यही नहीं, एनआईए ने बेसरन घाटी के 5 किलोमीटर के रेडियस में मौजूद लोगों की लिस्ट भी तैयार करने की प्रक्रिया में है और उसमें उनसे लोगों से पूछताछ करेगी। इसके अलावा एग्जिट एंट्री पॉइंट जो कि बेसरन घाटी के हैं, उनकी बारीकी से जांच की जा रही है। तो इस पूरी प्रक्रिया से एनआईए का मकसद यही है कि एक पूरा हमले का सीक्वेंस तैयार किया जा रहा है, जिसके बाद एनआईए अपनी इस तफ्तीश को आगे बढ़ाएगी। एनआईए की इस पूरी तफ्तीश की टीम में एनआईए के आईजी, डीआईजी और एसपी स्तर के अधिकारी हैं जो पूरी इस तफ्तीश को अंजाम दे रहे हैं। जी।
धन्यवाद अमित आपण दिलेल्या माहितीसाठी. तर एनआयए कडून बैसरन व्हॅलीमध्ये जोरदार चौकशी सुरू आहे, तिथे तपास सुरू आहे आणि या तपासातून अनेक धक्कादायक खुलासे समोर येतात. दरम्यान पुण्यातून एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. पहलगाम हल्ल्यानंतर पुण्यातील काश्मीरी विद्यार्थ्यांना धमक्या देण्यात येत आहेत. काश्मीरी विद्यार्थी पुणे पोलीस आयुक्तांना या संदर्भात भेटणार आहेत. दरम्यान पहलगाममध्ये झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर पुण्यात असणाऱ्या काश्मीरी विद्यार्थ्यांना काही जणांकडून धमक्या देण्यात येत आहेत आणि या संदर्भात हे काश्मीरी विद्यार्थी पुणे पोलीस आयुक्तांना भेटणार आहेत. महाराष्ट्र आणि काश्मीरचं नातं वेगळं आहे असं देखील हे काश्मीरी विद्यार्थी म्हणतात.
पुण्यात शिकणाऱ्या काश्मीरी विद्यार्थ्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आहे. त्यांनी त्यांचं म्हणणं मांडले. उद्या ते पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची देखील भेट घेणार आहेत. हे सगळे काश्मीरी विद्यार्थी आहेत जे गेल्या 10 ते 12 वर्षापासून पुण्यात शिकतात. अनेकांचे आता मास्टर्स कंप्लीट झालेले आहेत. अगदी शालेय वयात ते पुण्यात शिफ्ट झाले होते. हे सगळे काश्मीरी विद्यार्थी आता आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांची नेमकी मागणी काय आहे, त्यांना देखील धमक्या येत आहेत का या पुण्यात राहून. सर, आपसे पहले तो ये जानना चाहेंगे कि आप कब से पुणे में हो और आप प्रॉपर कश्मीर से कहाँ से हो?
मेरे को सर 20 साल हो गए पुणे में।
हाँ,
मैं सरहद संस्था में ही हूँ 20 साल से और मैं प्रॉपर बांडीपुरा जम्मू एंड कश्मीर वैली से हूँ, पारागाम वैली से, जहाँ भी बुक वैली का हमारा चल रहा है।
अच्छा,
पूरे वर्ल्ड का सबसे बड़ी बुक वैली की लाइब्रेरी हम बनाने वाले हैं वहाँ पर। तो मैं वहाँ से हूँ। मेरे को 20 साल हो गए पुणे में। मेरा एजुकेशन कंप्लीट हुआ है। मैं जम्मू एंड कश्मीर स्टूडेंट एसोसिएशन का प्रेसिडेंट हूँ।
तो जो कश्मीरी स्टूडेंट, आपको भी थ्रेट आया?
जी, थ्रू इंस्टाग्राम एंड पोस्ट से हम लोगों को भी थ्रेट यही है सर कि जैसे कि हम लोगों ने प्रेस में भी रिलीज़ कर बोल दिया है कि दैट हम लोग हिंदू एंड मुस्लिम को ज़्यादा टारगेट किया जा रहा है, तो वो ना हो, क्योंकि मैं भी पिछले 20 साल से पुणे में रहा हूँ एंड जो अभी अभी बाहर आए स्टूडेंट्स हमारे कश्मीर से कि दैट वो उन्होंने उतना अभी तक बाउंडिंग उनका उतना क्रिएट नहीं हुआ लोगों के साथ.
हाँ, क्या थ्रेट था वो आपको?
तो जैसे कि मैं 20 साल से रहा हूँ तो मेरे को हर कोई जो है पहचानता है, अपने घर पे बुला लेते, खाना एक्सचेंज, कल्चरल राइट्स वगैरह जो कुछ भी हम लोगों का एक्सचेंज हुआ, जो कोई भी नया नया आया है तो वो डर रहे हैं उसकी वजह से. तो।
जो लोग ऐसे कर रहे हैं वो हमारा रिलेशन ये खराब करना चाहते हैं, जो हम करने नहीं देंगे. उनका जो मेन टारगेट रहता है हिंदू मुस्लिम का कॉन्फ्लिक्ट बढ़ाना, लेकिन हमें ये चीज़ समझनी चाहिए कि हमें उस चीज़ को ज़्यादा बढ़ावा नहीं देना चाहिए, ठीक है।
ओके,
तो हमें पॉजिटिविटी के साथ काम करना चाहिए. तो मैं यही कहना चाहती हूँ कि आप इस चीज़ को लेके सब लोगों को टारगेट मत करो.
टार्गेट.
जो चीज़ अभी हुई है, आप जो देखो, जो जिसने गलत किया है वो तो सामने आएगा, ठीक है, लेकिन हम इस चीज़ की वजह से हमारी रिलेशन ख़राब नहीं होनी चाहिए और हमें डर का सामना करना चाहिए. हम क्यों डरेंगे? क्योंकि कश्मीर एक ऐसा इंटीरियर पार्ट है जो हमेशा हिंदुस्तान का है, ठीक है, और हम हिंदुस्तानी हैं. हम यही बोलना चाहते हैं कि हमको टारगेट मत करो.
कल दोपहर को बुलाया है सर ने, सीपी ऑफिस साहब ने बुलाया कल सर ने वहाँ पे मीटिंग के लिए इसी रिलेटेड। और उनने यहाँ भारतीय थाने में भी और एक दो थाने में इंटीमेट करके रखा है कि जितने भी स्टूडेंट्स हैं यहाँ पे उन सबका उनको लिस्ट, नाम, नंबर, एड्रेस वगैरह सब देना है। तो मेरी भी कल बात हुई है, मेरी भी कल बात हुई है अपने भारतीय विद्यापीठ थाने में भी। पुलिस वालों ने बहुत साथ दिए है। सबसे ज़्यादा साथ अगर देखा जाएगा तो वो पुलिस वालों ने दिया है हमको। पुलिस जितने भी यहाँ पर है सब ने हमको सपोर्ट किया है।
अभी त्यांचंही म्हणणं आहे जे झाले ते चुकीचे झाले, पण महाराष्ट्र आणि जम्मू काश्मीरचं वेगळं बॉन्डिंग आहे आणि ते बॉन्डिंग असंच राहिलं पाहिजे. अभिजित पोते, news 18 lokmat, Pune.
दरम्यान बैसरण हल्ला प्रकरणी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. बैसरण हल्ल्याचा एनआयए कडून तपास सुरू करण्यात आलाय. एनआयएच्या तपासात एक महत्त्वाचा साक्षीदार समोर आलाय. स्थानिक फोटोग्राफरच्या कॅमेऱ्यात दहशतवादी हल्ला कैद झालाय. 2 दहशतवादी झाडामागे तर 2 दहशतवादी झिप लाईन जवळ लपले होत्याचं समोर आलंय. झाडामागे लपलेले 2 दहशतवादी समोर आलेत आणि पर्यटकांना त्यांनी घेरलं. त्यानंतर झिप लाईनमध्ये लपलेले दहशतवादीही समोर आले. दहशतवाद्यांनी पर्यटकांना कलमा म्हणण्यास भाग पाडलं आणि ज्यांना कलमा म्हणता आला नाही त्यांना मारण्यात आलंय. तर एनआयएच्या चौकशीतून ही मोठी अपडेट समोर आली आहे. या संदर्भातील अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून. प्रशांत, बैसरण हल्ल्यातून मोठी अपडेट समोर येते, काय अधिकची माहिती?
बरोबर आहे, एनआयएने तपास सुरू केला आणि बैसरन हल्ल्याच्या संदर्भात एक महत्वाची घडामोड पुढे आलेली आहे. एनआयएच्या तपासामध्ये महत्वाचा साक्षीदार पुढे आला आहे. स्थानिक फोटोग्राफरच्या कॅमेऱ्यात दहशतवादी हल्ला कैद झाला होता. त्यामध्ये दोन दहशतवादी झाडामागे लपून असल्याचे पाहायला मिळालं आणि दोघे जे जे होते ते जीप लाईनच्या मागे लपले होते. आणि यामध्ये जर बघितलं, या दहशतवादी पर्यटकाला देखील कलमा बसण्यास भाग पाडलं होतं. आणि इतर ज्या पद्धतीने दावा केला जात आहे की अनेकांना धर्म विचारून ज्या पद्धतीने असं म्हणतात, ज्या पद्धतीने गोळ्या मारण्यात आल्या, त्यांचा निष्पाप जीव घेतला पर्यटकांचा, त्यामधलं आता एक सत्य पुढे येताना आपल्याला पाहायला मिळतं. स्टुडिओ सुवर्णा.
धन्यवाद प्रशांत, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर एनआयएच्या तपासात एक महत्त्वाचा साक्षीदार समोर आलाय. तिथला लोकल फोटोग्राफर, त्याच्या व्हिडिओमध्ये हे दहशतवादी दिसून आलेत, समोर आलेत. तर स्थानिक फोटोग्राफरच्या कॅमेऱ्यात हे दहशतवादी हल्ला कैद झाला. या फोटोग्राफरच्या व्हिडिओमध्ये हे 2 दहशतवादी दिसून आलेत. त्यातले 2 दहशतवादी झाडामागे लपले होते, तर काही दहशतवादी हे झिप लाईन जवळ लपले होते. 2 दहशतवादी बाहेर येताच त्यांनी पर्यटकांना कलमा म्हणायला सांगितला आणि जेव्हा पर्यटकांना कलमा म्हणता आला नाही तेव्हा त्या पर्यटकांचा तिथे निर्घृण खून करण्यात आलाय, त्यांना ठार मारण्यात आलं. दरम्यान हिंदू मुस्लिम वेगवेगळं करून त्यांना तिथे मारण्यात आलंय. बैसरण हल्ल्याचा एनआयए कडून तपास सुरू करण्यात आलाय आणि एनआयएच्या तपासात ही सर्वात मोठी अपडेट आता आपण बघतोय. पहलगाम हल्ल्यानंतर सुरक्षा दलाने जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या विरोधात धडक कारवाई सुरू केली आहे. आतापर्यंत जम्मूतील 9 दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली आहेत. सुरक्षा दलाने बांदीपोरात जमील अहमद नावाच्या दहशतवाद्याचं घर स्फोट उडवून घडवण्यात आलंय. याआधी तर शोपियामध्ये आदनान शफीचं घर जमीनदोस्त करण्यात आलं. आदनान शफी हा वर्षभरापूर्वी लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेत सामील झाला होता. तर कुपवाडामध्ये फारुख अहमदचं घरही बॉम्बने उद्ध्वस्त करण्यात आलंय.
सीआरपी आई, यहाँ पे पुलिस आई, उन्होंने घर पे पूछा कि ये घर फारूक का है, तो यहाँ पे कहा कि नहीं, ये फारूक का घर नहीं है, ये उसके छोटे भाई का है। तो फिर सबको निकाल दिया, किसी को उस इलाके में नहीं रहने दिया, पूरा कॉर्डन था एरिया। उसके बाद ब्लास्ट किया। ये घर मेरे फादर ने बनाया था 2006-7 में, जबकि वो 90 में गए थे और घर बनाया था 5-6 में। तो उसका इस घर में कोई भी नहीं, कुछ भी नहीं था।
तर या दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली आहे. पुलवामामध्ये आसिफ शेख याचं घर उद्ध्वस्त करण्यात आलंय. भारताकडून ही मोठी कारवाई. पहलगाम हल्ल्यानंतर आसिफ शेख याचं पुलवामामधलं घर उद्ध्वस्त करण्यात आलंय. त्याचबरोबर अनंतनागमध्ये आदिल घुरी या दहशतवाद्याचं घर उद्ध्वस्त करण्यात आलंय. त्याचसोबत शोपियामध्ये असलेल्या शाहिद अहमद कुठ्ठे याचं देखील घर उद्ध्वस्त करण्यात आलंय. भारताकडून ही पहलगाम हल्ल्यानंतर मोठी कारवाई आहे. या सगळ्या दहशतवाद्यांचं घर ईडी स्फोटाने उडवण्यात आलंय. तर पुढचं घर जहीद जाकीर अहमद याचं घर कुलगाममध्ये होतं. त्या कुलगाममधून जाकीर अहमद याचं घर उडवण्यात आलंय. त्याचबरोबर कुपवाडामध्ये देखील फारुख अहमद तिडवा याचं घर उडवण्यात आलंय. तर या सगळ्या दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली आहे. पहलगाममध्ये झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर आसिफ शेख, एहसान शेख आणि याचबरोबर बांदीपोरामध्ये असलेला दहशतवादी जमील अहमद याचं देखील घर उद्ध्वस्त करण्यात आलंय.